जिल्हा पोलीस अधीक्षक यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या नेतृत्वात आग्रा रोडवरील चौधरी मार्केटच्या तळघरातील सट्टापेढीवर धाड टाकत कारवाई केली आहे. या धाडीत मुद्देमालासह आरोपींना ताब्यात घेतले असून दुपारी उशिरापर्यंत शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. यावेळी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे, शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांच्यासह पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माननीय पोलीस अधीक्षक सो श्री श्रीकांतजी देवरे साहेब यांना गुप्त बातमीदार बातमी मिळाली होती की से चौधरी मार्केटजवळ कुणीतरी बाराचा मटका अ, भुयार घरात चालवत आहे, अशी बातमी मिळाली. त्या बातमीच्या अनुषंगाने शोध मोहीम हाती घेतली असता या ठिकाणी आम्हाला बारा चालवताना मिळून आलेला आहे. सदरबाबत कारवाई केली आहे. आम्ही सर्व आरोपी व मुद्देमाल मोजणी चालू आहे. मुद्देमालाची पूर्ण मोजणी करून सदर आरोपीविरुद्ध योग्य ती कारवाई करण्यात येईल. नाही, बेरोजगारच आहेत. बा मटका मटका नावाचा क्लब हा चालू होता तिथं मटका, त्यातील आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि त्यांच्याकडे असलेली खेळताना किती पैसे मिळाले त्याची काउंटिंग चालू आहे आणि पुढील कारवाई करत आहोत. सध्या आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. सर्व शहानिशा करून गुन्हा दाखल करण्याची प्रोसिजर चालू करण्यात आहे.